शेतकरी नवरा पाहिजे या सिरियलमध्ये बघून मैऱ्या पुण्यातील चाकणमधील 15,000ची नोकरी सोडून लग्नासाठी गावाकडे शिफ्ट झालेला. गावाकडे येऊनही त्याला 3 वर्ष झाले होते. पण त्याचा बायोडाटा ह्या मित्राकडून त्या मित्राकडे, त्या नातेवाईकाकडून ह्या नातेवाईकाकडे नुसता फिरत होता. पण मैऱ्याची काय लग्नाची सेटिंग झाली नव्हती आणि मला शेतकरी नवरा पाहिजे असं म्हणणारी कोण मुलगी पण त्याला भेटत नव्हती. आता हे झालं एवढंच, पण त्यातच मैऱ्याने एक बातमी ऐकली की सोलापूरमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात काही लग्नाळू पोरांनी स्वतःला मांडोळं बांधून घोड्यावरती वरात काढली. तर मैऱ्याला वाटलं की कॉम्पिटिशन तर खूपच जास्त आहे आणि एवढंच नाही तर पुण्यातल्या एका विद्यार्थ्यांनी थेट मुख्यमंत्र्याला पत्र लिहिलं होतं की मला स्वेच्छा मरण द्या, मला लग्नासाठी मुलगी भेटत नाही. आता एवढ्या सगळ्या लग्नाच्या कॉम्पिटिशनमध्ये मैऱ्याला वाटतंय की खरंच मुलींना शेतकरी नवरा नको आहे का? तर याबद्दल आपण अभ्यास केला असता बरेच सोशल मीडिया, बरेच न्यूजमध्ये मुलींनी काय म्हटलंय मुलाबद्दल, शेतकरी नवरा पाहिजे किंवा नाही पाहिजे, तर याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊ. बऱ्याचशा मुलाखतीमध्ये मुलींनी सांगितलं आहे की त्यांना शेतकरी नवरा चालेल, पण तो आधुनिक असावा, तो आधुनिक पद्धतीने शेती करणारा असावा, तो व्यवस्थित असावा, तो मुलींना समजून घेणारा असावा, तो लफड्या-छपड्याचा नसावा, तो बेवडा, दारुडा, गुटखा, सिगरेट, बिडी, तंबाखू यापासून दूर राहणारा असावा. पण पण मैऱ्याला असं वाटलं की मी शेतकरी आहे म्हणून माझं लग्न जमत नाही. पण फक्त मैऱ्या शेतीच करत होता का? त्याबद्दल त्याच्या व्यतिरिक्त मैऱ्याचे काय कुटाणे होते? सकाळी मैऱ्या उठला की उठल्या उठल्या त्याला तोंडामध्ये मावा लागत होता. पण मावा खाल्ला तर खाल्ला, पण मावा खाऊन जो थुकायचा त्यातला निम्मा थुका त्याच्या अंगावर पडायचा. गावामध्ये पानटपरीवर गेला की मग तिथे एखाद दुसरी सिगरेट मारायची. तर मैऱ्या एवढ्यावरच थांबत होता का? पण गावातल्या वेगवेगळ्या ग्रुपमधून मुलींचे नंबर घेऊन प्रत्येकाला मैऱ्या गुड मॉर्निंग करायचा आणि WhatsAppमधली हिस्ट्री जरी त्यांनी डिलीट केली तर लोकांमध्ये पसरलेल्या बातम्या काय मैऱ्या डिलीट करू शकत नव्हता. चुकून माकून एखादी चिमणी मैऱ्याच्या जाळ्यात फसायचीच. पण असं झालं होतं की चिमणीच्या मैत्रिणीलाही मैऱ्याने कधी ना कधी एकदा तरी प्रपोज मारलाच होता. आणि मैरा ह्या व्यतिरिक्त दुसरं काही तंत्रज्ञान शिकत नव्हता, शेती कशी करावी ते शिकत नव्हता. उगा घरचे पाठवतात म्हणून शेतात जायचं, ऊसाची दारं मोडायची, घरी यायचं, दिवसभर 60-40ची कामे आणि रात्री त्याला 90 मारल्याशिवाय त्याला झोपच येत नव्हती. आणि हे सगळं असताना एके दिवशी काय झालं, पत्यानी त्याच्या मुलाच्या बारशासाठी मैऱ्याला बोलवलं. तसे पत्या आणि मैऱ्या दोघंही वर्गमित्र, दोघांनीही एकत्रच जिल्ह्याच्या ठिकाणी ITI केलेला. ITIनंतर पत्याने त्याच्याच गावामध्ये एक छोटंसं गॅरेजचं दुकान टाकलेलं आणि गॅरेजच्या दुकानाबरोबर तो आपली शेती करायचा, व्यवस्थित राहायचा. दारू, गुटखा, मटका, व्यसन असलं त्याला काहीच नव्हतं.
पाहुण्या रावळ्यातसुद्धा व्यवस्थित वागायचा आणि मयूरसारखा तो काहीच लफडे करत नव्हता. तर प्रतीकला स्वतःहून त्याच्या नातेवाईकांनी लग्नाची विचारणा केली. पण मैरा जेव्हा त्याच्या मामाकडे जायचा, मामीकडे जायचा, टेबलाला टेबल, ग्लासाला ग्लास लावून बोलायचे. पण लग्नाचा जसा विषय काढायचा, मामाची चढलेली पूर्ण उतरून जायची. तर तुम्ही सांगा मला, की तुम्हाला प्रतीक व्हायचं आहे का तुम्हाला मैऱ्या व्हायचं आहे? आता निर्णय तुमचा आहे. खरंच शेतकऱ्याला मुलगी भेटत नाही का मुलांनी केलेल्या कुटाण्यामुळे भेटत नाही? तुम्हाला काय वाटतंय नक्की कॉमेंट करा. आणि पुढे मैऱ्याचं काय झालं, मैऱ्याने सुधारण्याचा निर्णय घेतलाय, त्याचं लग्न जमतंय नाही जमतंय, नेमकं कारण काय आहे, याबद्दल आपण सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आणि तोपर्यंत आपली इज्जत कशी टिकून राहील व आपल्या घरी लक्ष्मी कशी येईल याची काळजी घ्या. धन्यवाद.